नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता गुरुवारी, येत्या गुरुवारी तर राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. तर बघा हे अशी शिरोईची आणि बोकड पाट आज आपल्याला पाळीव जरी लागत असले ना तशी क्वालिटी येत असते आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये. तर ॲड्रेस पूर्ण बघा, छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुका, मेन सिल्लोड तालुक्यात आपले राजस्थानी बोकडांची क्वालिटी येत असते कुरुशी goat farm येथे. तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि गुरुवारी डायरेक्ट येऊ शकता. तुम्हाला कशा प्रकारे पाहिजे ते तुम्ही डायरेक्ट त्यांच्यासोबत सौदा करू शकता मित्रांनो. तर अशी बघा शिरोईच्या मेल फिमेल खूप मस्त पाळीव पाठी येतात. बघा ही क्वालिटी येत असते. आता ही मागची क्वालिटी आहे. तर नवीन जर व्हिडिओ आला तर नक्कीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर ही क्वालिटी एकदम खतरनाक क्वालिटी असते बघा मित्रांनो. तर अशा प्रकारची क्वालिटी ज्यांना घ्यायची त्यांनी नक्कीच एकदा कॉल करा आणि चर्चा करा सविस्तर व्यापारासोबत. आणि सिल्लोड तालुक्यात दर गुरुवारी येऊ शकता. प्रत्येकानं क्वालिटी बघा, मस्त कवळ्या पाट आहे, पाळीव पाठा कवळ्या पाठा आहे मित्रांनो. बघू शकता क्वालिटी एकदम पाळीव आणि बांधणाऱ्या पाठ्या असल्यामुळे सहज सेट करू शकतो आपण. कोणत्याही प्रकारचा आजार वगैरे नसतो. कारण बघा पाठी घेतल्या ना संगोपनासाठी खूप फायद्याचे असतात, लवकर ते आपल्या वातावरणात सेट होऊन जातात आणि कासेचे प्रॉब्लेम, आजारी पडणं, त्या बाकीचे प्रॉब्लेम्स शक्यतो होत नसतात. काही काही कसं गाभण शेळ्या घेतल्या तर परत येतपर्यंत प्रवासात खूप परेशानी होते, गाभडतात, पिल्ले मरतात. पण पाटा घेतल्या ना तर टेन्शन राहत नसतं, फक्त लेट उत्पन्न भेटू शकतो, पण मग एकदम ओके मित्रांनो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तर भेटू गुरुवारी, धन्यवाद.